नमस्कार. तर आज आपण अगदी घरगुती तयार केली जाणारी मस्त झणझणीत अशी आणि गावरान चवीची मस्त घरगुती शेंगांपासून तयार केली जाणारी रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग एका मोठ्या कढईमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक चिरलेली मिरची, लसणाची पात आणि बारीक चिरलेला कांदा अगदी 2 ते 3 मिनटं तेलामध्ये छान परतून घेऊया. नंतर त्यामध्ये अद्रक, लसण आणि जिरं याची पेस्ट घालून पुन्हा 2 ते 3 मिनटं छान परतून घेऊया. नंतर त्यामध्ये हळद, गरम मसाला आणि टोमॅटो टाकून आपल्याला अगदी 1 मिनटं पुन्हा परतून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये कोथिंबीर, लाल तिखट आणि आपण वाटण केलेला होता तो त्याचा पाणी तो टाकून आपल्याला सर्व मिश्रण छान एकजीव करून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाका आणि अगदी 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला अगदी आपला मसाला जळणार नाही यासाठी थोडं पाणी टाकून अगदी तेल उतेपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनटं मसाला शिजवून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मसाला आपला तयार आहे. मस्त असा वर तेल आलेला आहे आणि झटपट असा आपला मसाला तयार झालेला आहे. नंतर यामध्ये आपण शेंगा टाकणार आहोत. शेंगा अगदी मस्त अशा आपल्याला छान तेलामध्ये 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता तुम्ही जवळपास 2 ते 3 मिनटं शेंगा छान परतून घ्या. चला तर मग इथं आपल्या सर्व शेंगा छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला आणि आपल्याला ह्या जवळपास 5 ते 10 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली एकदा झटपट इथं भाजी तयार आहे. मस्त अशी चवीला दाणेदार भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे इथं आपली शेंगांची भाजी तयार आहे. अगदी ही भाजी तुम्ही डब्याला, मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या डब्यासाठी अगदी मस्तच लागतो आणि ह्या घरगुती चवीची शेंगांची भाजी खायला खूप चविष्ट लागतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.